मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याबाबत बऱ्याच शेतकऱ्यांना आता निराशा तयार झालेली आहे. त्यातच मित्रांनो, आता या 2-4 दिवसामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करण्याचे आदेश देखील देण्यात येत आहेत. त्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम वाटून झालेली आहे, तर काही जिल्ह्यामध्ये जवळपास 75% हा उर्वरित पीक विम्याची फक्त आज दाखवली गेलेली आहे. त्यातच आज ज्या जिल्ह्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम वाटप झाली होती, परंतु बाकीची जी 75% उर्वरित रक्कम होती 2023च्या पीक विम्याबाबत तर ती अजून वाटप झालेली नाही. त्याविषयीची महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते समोरील बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये अतिवृष्टी झाली होती, नंतर पावसाने उघडीप घेतली होती, त्यामध्ये शेतकऱ्यांचं बऱ्याच मोठ्याच प्रमाणात नुकसान झाले होतं आणि हे नुकसान प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेलं होतं. परंतु काही जिल्ह्यामध्ये काय झालं होतं, कंपनीच्या लोकांनी दगाबाजी केली. काही कंपनीच्या लोकांनी, एजंटनी काय केलं, गावामध्ये गेले आणि पीक विम्याची म्हणजे डिटेल घेतलीच नाही शेतकऱ्यांची. ज्या शेतकऱ्यांची 2-4 जे शेतकरी अवेलेबल होते त्यांची डिटेल घेतली आणि बाकीच्या शेतकऱ्यांना नुकसान झालं नाही असं दाखवून दिलं आणि शेतकऱ्यांचा लॉस केला. तर या लॉसमुळं आता बरेच सरकारसुद्धा दबावात आलेलं आहे शेतकऱ्यांमुळे. तर मित्रांनो, आता सरकारकडून आता पीक विमा वाटपच्या नवीन नवीन हालचाली सुरू झालेल्या आहेत. यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांना विमा वाटप झाला नाही किंवा ज्यांचं नुकसान होऊनसुद्धा ज्यांचं नुकसान दाखवलं गेलं नाही अशा शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यात खरीप हंगाम 2023मध्ये अग्रिम 25% रक्कम ही वितरित झाली होती समजा. तर पीक विम्यानंतर उर्वरित नैसर्गिक आपत्ती नुकसान व अंतिम पीक कापणी प्रयोगानंतर सरासरी उत्पन्नात झालेली घट, तर यामध्ये यातील फरक हा रक्कम हा पीक विमा कंपनीने तातडीने अदा करावा असे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये या संदर्भात कंपनीने तयार केलेल्या अहवालाची पुनर्तपासणी करावी. म्हणजे जे कंपनीने अहवाल दिले होते बाबा या शेतकऱ्याचं नुकसान झालंच नव्हतं, तर असे जे अहवाल दिले होते, जे सादर केले होते, तर याची पुनर्तपासणी करावी असे आदेश देण्यात आलेले आहेत. तर तातडीने शेतकऱ्यांचा उर्वरित पीक विमा अदा करावा असे निर्देश देण्यात आलेले आहेत. म्हणजे पुनर्तपासणी करा, मग ते पीक कापणीनंतरच्या प्रयोगाचे असो किंवा शेतकऱ्यांचे जे नुकसान झालं होतं ते पुनर्तपासणी करा आणि त्यांचा जे उर्वरित पीक विमा आहे तो वाटप करा असे आदेश देण्यात आलेले आहेत. तर काही ठिकाणी पीक नुकसानीबाबतची माहिती विमा कंपनीस उशिरा मिळाली, तरी ही उशिरा माहिती मिळाली नव्हती मित्रांनो, त्यांना माहिती वेळेवरच मिळाली होती, परंतु त्यांनी जी माहिती मिळाली होती ती सादर करण्यात किंवा प्रकाशित करण्यात त्यांनी लेट केलं. म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की नुकसान झालंच नाही, त्यांना विमा द्यायचा नव्हता, परंतु आता दबावात येत असल्यामुळे असे रिझन लावत आहेत ते. तर <clears throat> कंपनीने काही ठिकाणी काय केलं, नुकसानीबाबतची माहिती विमा कंपनीस उशिरा मिळाली असं त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला माहिती उशिरा मिळाली होती. तर याबाबत संबंधित नुकसानीच्या अहवालाची बारकाईने पुनर्तपासणी केली जावी असे निर्देश दिले आहेत. तर अंतिम पीक कापणी प्रयोगानंतर द्यावयाच्या अंतिम रकमा निश्चित करताना सरासरी उत्पन्न व अन्य निकषांचा योग्य पद्धतीने विचार व्हावा. म्हणजे सरासरी उत्पन्न किती झालं त्या जे टाकलं होतं समजा, तर त्याच्यामध्ये सरासरी उत्पन्न किती झालं, नुकसान किती झालं, तर या निकषांचा योग्य पद्धतीने विचार व्हावा असं सांगण्यात येत आहे. तर या सूचना जे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी एक बैठक घेतली आणि असे निर्देश दिले विमा कंपनीस की बाबा तुम्ही शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा नाही म्हणले तर तुम्हाला आता ही पुनर्तपासणी पीक कापणीनंतर प्रयोगाची असो किंवा कोणतीही असो, ही फेरतपासणी करा, पुनर्तपासणी करा आणि जे शेतकरी उर्वरित राहिलेले आहेत त्यांना परत जे तुमच्या तपासण्या काय करायच्या ते करा किंवा जे सॅटेलाईट जे फोटो वगैरे घ्या आणि त्यांच्या सॅटेलाईटच्या फोटोने वगैरे तुम्ही ते नुकसान दाखवा आणि तुम्ही शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा वाटप करून टाका असे निर्देश देण्यात आलेले आहेत. ते मीटिंग झाली होती. तर अशी होती मित्रांनो माहिती बीड जिल्ह्याविषयीची. तर ही माहिती आवडली असेल तर आता काही जण म्हणतील बाबा याच्यामध्ये माहिती काय होती, तर मित्रांनो माहिती ही होती की 75% उर्वरित पीक विमा होता राहिलेला होता तुमचा रक्कम, ती तुम्हाला लवकरात लवकर वाटप करण्यात येणार आहे. तर कृषी मंत्र्यांनी निर्देश दिले आहेत कंपनींना, विमा कंपन्यास, की लवकरात लवकर शेतकऱ्यांना हा विमा वितरित व्हावा. तर हा विमा हालचाली सुरू झालेल्या आहेत, तुमचा विमा लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. eKYC वगैरे झाले नसतील तर त्यासुद्धा तुमच्या तालुक्यानिहाय किंवा जिल्हानिहाय eKYC सुद्धा होणार आहे. तर काळजी करू नका मित्रांनो बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी की तुमचा विमा लवकरात लवकर वितरित होईल, ऑगस्टमध्ये तुमचा विमा वितरित होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.